जय भीम. मी रवींद्र कुलकर्णी, सम्यक न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ठळक बातम्या. रेल्वेच्या विविध प्रश्नावर राष्ट्रीय काँग्रेसचे नांदेड विभागीय कार्यालयावर धरणे आंदोलन. नगिना घाट परिसरात युवकाचा डोक्यात रॉडने मारून खून. मरळक येथे गुड मॉर्निंग पथकात महिलांचा समावेश आणि जिल्ह्यातील एकशे बेचाळीस सोसायट्यांवर प्रशासकीय मंडळ नियुक्त. आता बातमी विस्ताराने. रेल्वेच्या नांदेड विभागीय कार्यालयासमोर रेल्वेविषयक विविध मागण्यांसंदर्भात माजी पालकमंत्री आमदार डी पी सावंत यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आलं व दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक प्रमोद कुमार यादव यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, आमदार वसंतराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष नागेलीकर, महापौर शैलजा स्वामी, माजी महापौर अब्दुल सत्तार, मुन्ना अब्बास, विजय येवनकर यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, काँग्रेस पक्षाचा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या. हमारी मांग, हमारी मांग.
सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनीनो.
ट्रेन गई, एक नागपुर गई, एक सिकंदराबाद गई, और हमारा जो कोटा फुल ट्रेन का था वो एक बोगी का भी नहीं रह गया, लेकिन हमने कभी आवाज नहीं उठाई. हमें नांदेड़ मुंबई के लिए एक स्पेशल ट्रेन होना जो शाम को यहाँ से निकले और सुबह जल्दी मुंबई पहुंचा दे, तो ये आपका सबसे अहम हमारी मांग है. नांदेड़ टू मुंबई. दूसरी बात यह है कि नांदेड़ ट्रेन आज जो देवगिरी है उसका राइट टाइम एट थर्टी है, eight thirty five if I am not wrong. तो ये ट्रेन कभी भी सवा नौ साढ़े नौ के पहले आती ही नहीं, आज तक हमने कभी देखा नहीं. ये इसलिए होता है कि परभणी तक कभी कभी राइट टाइम आती, लेकिन परभणी से नांदेड़ में आने को बहुत देर लगता है, क्योंकि डबल ट्रैक का जो काम पेंडिंग है वो जल्दी में जल्दी आप लोग करें तो मुझे लगता है वो बहुत अच्छा काम हो जाएगा और टाइमिंग पे हो जाएगा.
अभी अब हो जाएगा.
आज नांदेडमध्ये मराठवाड्यातील पाच खासदारांची बैठक या कार्यालयात लावलेण्यात लावण्यात आली आहे. या निमित्तानं कांग्रेस पार्टीतर्फे रेल्वेच्या संदर्भात ज्या काही समस्या आहेत त्या समस्येविषयी आज निवेदन देण्यात आलं आहे. आताच माजी पा माजी पालकमंत्री डी पी सावंत साहेबांनी निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूया.
अ, नांदेडमध्ये जनरल मॅनेजर विनोद कुमारजी यादव हे पहिल्यांदाच आले आणि त्यांना काँग्रेसतर्फे आम्ही एक निवेदन दिलं. आज काँग्रेसतर्फे धरणे आंदोलनसुद्धा या या प्रसंगी केले. गेल्या अनेक वर्षापासूनची अ, रेल्वे संदर्भात मराठवाड्यावर आणि नांदेडवर खास करून म्हणावं तसं रेल्वे प्र प्रशासनाचं लक्ष राहिलेलं नाही आणि म्हणून अनेक समस्या ह्या भागात आहे. जोपर्यंत रेल्वे नाही तोपर्यंत विकास होत नाही, हे सरळ सरळ गणित आहे. आणि त्यामुळे रेल्वेच्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मान्य कराव्यात. जशी नांदेड मुंबई डायरेक्ट ट्रेन आमच्या ज्या होत्या त्या दोन्ही ट्रेन त्यांनी एक सिकंदराबादला नेली, एक नागपूरला नेली. आम्ही काही बोललो नाही. आम्ही म्हणलं की नांदेडकरांसाठी आज एक direct train superfast Nanded Mumbai असली पाहिजे. दुसरी गोष्ट, नांदेड अ, मनमाड, परभणी मनमाड हे दुहेरीकरण जे काम चालू आहे, अ, दुसरी ट्रॅक टाकायचं, हे लवकरात लवकर झालं पाहिजे, जेणेकरून गाड्या वेळेवर पोचतील आणि प्र प्रवाशांना त्रास होणार नाही. नांदेड स्टेशनच्या काही प्रॉब्लेम्स आहेत. नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर हे अतिशय महत्त्वाच्या लिंक्स आहेत. आज नांदेडचे हजारो विद्यार्थी पुण्यात आणि नागपुरात शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना जायला लिंक नाही. ज्या ट्रेन्स आहेत ते बारा बारा पंधरा पंधरा तास घेत आहेत आणि म्हणून ह्या ट्रेन्सच्या टायमिंग्स वेळेवर झाल्या पाहिजे आणि ह्या ट्रेन आठ ते दहा तासात नांदेड नागपूर, नांदेड पुण्यात पोहोचल्या पाहिजेत. अशा प्रकारचं टाइम टेबल करा. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही जी एमना भेटलेलो आहोत. त्यांनी आम्हाला सकारात्मक अ, उत्तर दिलेलं आहे आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करू असेही आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
या ठिकाणी शहराध्यक्ष अमरनाथ राजूरकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
मेन म्हणजे पुणे गाडी जी आहे, पुणे गाडी पुण्याहून निघती संध्याकाळी आठ वाजता आणि ती लातूरला पोहोचती रात्री दोन वाजता आणि ती गाडी नांदेडला यायला दहा वाजता, सकाळी दहा वाजता. तर ज्यांनी कुणी हा टाइम टेबल केलेला आहे, चुकीचा टाइम टेबल केला आहे, मुद्दामून केला आहे, ज्यांची लागे बांधे ट्रॅव्हल्सवाल्यांशी, ह्याची सी बी आय चौकशी करा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे.
आपण पाहतात की नांदेडच्या या मराठवाडा भागामध्ये अनेक समस्या असून रेल्वे मा-, प्रशासन मात्र इकडे दुर्लक्ष करत आहे. या दुर्लक्ष करत असल्यामुळे आज कांग्रेस पक्षाने आंदोलन केलं आहे आणि निवेदन दिलेलं आहे. कॅमेरामन यायासह मी विजय निलंगेकर, samyak newslive, Nanded.
आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. पुन्हा भेटूयात सम्यक न्यूज लाईव्हमध्ये. जय भीम.